सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवसेना चंदूर शहर प्रमुखपदी सचिन हळदे व आत्मजित लोखंडे यांची शिवसेना उपप्रमुख हातकणंगले तालुकापदी निवड. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शिवसेना शिंदे गटाकडे प्रवेश करण्यासाठी अनेक दिग्गज नेत्यांची धडपड सुरू आहे. अशातच शनिवारी सव्वीस रोजी चंदूरचे सुपुत्र सचिन हळदे यांची चंदूर शिवसेना शहर प्रमुखपदी तर आत्मजित लोखंडे यांची हातकणंगले तालुका उपप्रमुखपदी व सागर माळी यांची चंदूर शहर सोशल मीडिया प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली.
सचिन हळदे व आत्मजित लोखंडे यांना लहानपणापासूनच सामाजिक कार्याची आवड आहे. गावामध्ये यापूर्वीही त्यांनी विविध सामाजिक संस्थांच्या व फायटर्स ग्रुपच्या माध्यमातून सामाजिक कार्य केलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते व पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अशोक माने, जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने, इचलकरंजी शहराध्यक्ष भाऊसो आवळे, हातकणंगले पंचायत समितीचे माजी सदस्य राजेंद्र शिंदे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी चंदूर येथील खासदार धैर्यशीलदादा प्रेमी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.